हाय सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. तर मला आता चांगलं बरं वाटतंय बघा. तर मी आज काहीतरी स्पेशल करते. स्पेशल म्हणजे आपलं रोजचंच काहीतरी, आपलं नाही काय जुनंच आहे. तर इथं मी चुलीवर आपला भात असा शिजवून घेतला. इथं लसूण घेतला, इथं खोबरं घेतलंय आणि इथं आता
सोयाबीन घातलं का भिजायला?
हा.
सोयाबीन भिजायला घातलं?
नाही का? नाही की का सोयाबीन भिजाय घालते ते काय?
काल एखादा 7-12.
हां, मग संपलं की आता बारसचं.
बारस.
तर मला पोळलं बघा इथं, ते उतरायला गेले ते पोळलं. तर इथं आता मस्तपैकी हिरवीगार पेंडी दाजीनं आणली बघा आपल्या, काय ना. जरा मला म्हणलं, तेच म्हणलं, जरा अंडी बिंडी आणते तुला, जरा तुझ्या तोंडाला चव येईल, जरा चुलीवर मस्तपैकी कर खा.
कायच्या पण तोंडाला चव नाही. काय होती का गं? चव होती का तुझ्या तोंडाला? हा?
नाही.
ती पण पूर्वी आजारी आहे.
तिला पाच बरे मी म्हणलं चल दवाखान्यात, चल दवाखान्यात.
उद्या तू सून आण तिला.
ती नकोच म्हणती आणि रोज गोळ्या घेते. तर आता मस्तपैकी कोथमीर आणली की. तर त्या दिवशी सगळी मटणाच्या रेसिपीला सगळी वाट बघत असली, पण काय करणार, कामाने सुधरत नव्हतं आणि सुधारला पण नाही. तर मी आता दळण ती नीट केलं बघा. तर सगळ्या तोंडावर हातापायावर तसंच असेल, कपडेच केलं नाही ते. तर अशी कोथिंबीर. तर आता ही मिक्सरमध्ये घेते बारीक करून. तेल ओतलंय त्यात, तेलात आता ही अंडी तळून घेते मी. तुम्ही आता लय बऱ्या बघितलंय, पण जे आहे ते दाखवावं म्हणलं. तर याला मस्त पैकी आता लाल भडक भाजून घेते. तर इथं घेतलं बघा भाजून असे अंडे.
समजा उंदगा उंदगा व्हायला लागले अलीकडे अलीकडे गाडीवर टांगड्या फाकून चालते ती, पाय घसरत चालते ती. ते बघऱ्या का बुगऱ्या कोण आहे ती गाडी तसले नेते ती, कुठं काय पळवते ती गाड्या. हा, आणि इकडं देव नाही त्याला, इकडंच पाठव त्याला. हा, पैसे देऊ दे पण आता 3 तारखेला पैसे देतो ना, वाजवायचा कधी कधी दिवस आहे त्याला दे बरं त्या पैसे.
तर थोडीशी हळद टाकते.
हा, काय रे?
थोडीशी तांबडी चटणी.
हा, अमरा इकडं आहे का? ह्या मालकाने 3 तारखेला देऊन टाक आणि बापूला बी तिकडे थोडं थोडं दे. हा, बरं का? नाही, उद्या पाठवत नाही मी. नाही, तू दे, पण तू दे घे. मी दे घे, घे त्या तिकून घे घे. 4 काय 5,000 रुपये सांगायचं. 8-10 दिवस आहे म्हणल्यावर काय त्याला मागं दिला असता आपण जरा माहितीतलं पैसे भेटल्यावर. कोणतं आणि हिथं आम्ही ही प्यायला असं नाही का रे? काय नसतंय तुला जास्त काय ती रे? हा, मग तू दे, तू दे किती.
तर यात थोडं सुहाना.
मग मला दे की तू 5 रुपये. अरे तू दे की 5 रुपये मला. बापाला द्यायचं नाही तर कोणाला द्यायचं? मग मला 5 रुपये सोड की. हा, तू माझ्याकडे येते काय?
थोडंसं मीठ टाकते.
घरी बँक आहे माझी. आता झाड पीठ लागलो इथं मालकानं. काय नाही नाही, मालकानं झाड लावलं इथं.
मला एक पाहिजे होतं असं. मला एक पाहिजे होतं.
धर मग.
अरे जाऊन आप्पा तुला लागा
बुर्जी करून तुम्हाला.
बुर्जी.
काय सांगणं कसं?
हा.
आजच्या 5,000 रुपये सांग.
औ. तर आता पाणी ओतून घेते बघा आता थोडस.
हा, घे घे. त्या पेटल्याच्या नंतर मी पुन्हा इथं पंपवर त्याचे पैसे सोडतो मी.
मी नाही खाणार पाण्यातलं.
आज माझा अजून एक महिनाभर, मला महिनाभर इथं सुट्टा नाही.
मी
पुन्हा मी पुन्हा मोकळा झाला की विषय संपला माझा. मी एक रुपया सुद्धा पाठवत नाही, मी आत्ता सांगालो तुला.
तर इथं लेकरांना काढून ठेवले बघा हो का अशी.
बाकी खातो नव इथं मी एक महिनाभर,
मी दोन खाणार नाही.
तिघाला ते.
महिनाभर पुन्हा मी इथनं सुटणार गबाळ सुद्धा हलवू शकतो मी.
आता यात थोडीशी कोथिंबीर वरण टाकते.
अरे बाबा.
मी सकाळ उठणार बी नाही.
आम्ही ऐक की आम्ही जेवढं राबतो तेवढं मालक पैसे देणार ना. बरोबर आहे. मग जास्त पैसे तुम्ही काय म्हणताय तिथं?
तर अशा प्रकारे आपली झाली बघा ही अंडा भुर्जी, अंडा भुर्जी म्हणते, अंड्याची भाजी. आणि इथं आपल्या दोन पिल्ल्यांना काढून ठेवली आणि यांना एक काढून ठेवली आहे का ना हो?
खा होतो.
नको मला.
तू कोण आहेस मग?
तर झाले बघा आता आपलं. आता घेतो जेवण करून.
तू लेख आहे का नाही बापा?
तर सगळ्याला चला आता बाय.